पन्हाळा तालुक्यातील सातवे सावर्डे येथील प्राथमिक शाळेची दगडी भिंत कोसळल्याचा प्रकार आज घडला आहे. सुदैवाने दुपारची जेवणाची सुट्टी झाल्याने मुले जेवणासाठी बाहेर गेले असता ही भिंत कोसळल्याने कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही. दगडी भिंत जर इतकी जीर्ण झाली असेल तर शाळा प्रशासनाने याच्याकडे लक्ष का दिले नाही आणि जर लक्ष दिले असेल तर ती कोसळण्यापूर्वीच तिची डागडुजी का केली नाही, असे प्रश्न आता पालक विचारताना दिसत आहेत. घडलेल्या घटनेनंतर प्रशासनाने देखील आपली बाजू मांडत विद्यामंदिर सातवे शाळेची इमारत ही शंभर वर्षापूर्वीची इमारत असल्याने या इमारतीच्या भिंती जीर्ण झाल्याने ती कोसळली. माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत जिल्हा परिषदेच्या धोकादायक शाळेत या इमारतींची सर्वे करून स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे काम सध्या सुरू आहे. यामध्ये एकशे तेरा शाळांची यादी प्राप्त झाली आहे. या इमारतीच्या कामाकडे विशेष लक्ष देऊन एका महिन्यात पूर्ण करून घेणार आहे. या व्यतिरिक्त अन्य शाळा देखील तातडीने दुरुस्त करण्याचे आदेश गट शिक्षण अधिकारी यांना देण्यात आले असल्याची माहिती शिक्षण अधिकारी मीना शेंडकर यांनी प्रसारमाध्यमांना पत्राद्वारे दिली आहे.
हिरवागार निसर्ग बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.